नमस्कार, मी गिरीश. या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. दोन हजार सव्वीस पासून नाशिकचा कुंभमेळा सुरू होईल. यावेळी महाराष्ट्राचं मार्केटिंग करण्याची मोठी संधी आहे. मुख्य सचिव राजेश कुमार यांनी नाशिकसह राज्यातील आध्यात्मिक आणि ऐतिहासिक पर्यटनाला चालना देण्यासाठी तसंच रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी कुंभमेळ्याच्या विकास कामांना गती देण्याचे निर्देश दिले. गर्दीचं आणि मूलभूत सुविधांचं योग्य नियोजन करून सर्व माहिती डिजिटल माध्यमातून भाविकांपर्यंत पोहोचवण्यात यावी अशी स्पष्ट सूचना त्यांनी दिली. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरच्या दिशेनं येणाऱ्या रस्त्यांचं मजबूतीकरण, पार्किंगसाठी लागणारी जागा, नदीकिनारी बांधण्यात येणारे घाट यासारखी कुंभमेळ्यानिमित्त करण्यात येणारी कामं वेळेत सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचनाही त्यांनी यावेळी दिली. राष्ट्रीय जल पुरस्कारात महाराष्ट्रानं बाजी मारली. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या जलसंसाधन, नदी विकास आणि गंगा संरक्षण विभागातर्फे जलसंरक्षण आणि जलव्यवस्थापनातील उत्कृष्ट कामासाठी दरवर्षी पुरस्कार देण्यात येतो. हे या पुरस्काराचं सहावं वर्ष आहे. सर्वोत्कृष्ट राज्य श्रेणीत महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक आलाय. तर स्थानिक स्वराज्य संस्था गटात नवी मुंबई महापालिकेला पहिला आणि पाणी वापर संस्थांमध्ये नाशिकच्या कानिफनाथ संस्थेला दुसरा क्रमांक आलाय. राज्य सरकारच्या सहकार्यानं जलसंरक्षण आणि जलव्यवस्थापनामध्ये राज्यात वेगवेगळ्या स्तरावर अनेक संस्था काम करतायत. हे पुरस्कार म्हणजे त्यांच्या कामाचा गौरव आहे. राज्यातील रस्ते सुरक्षा संदर्भातील उपाययोजना संदर्भात एका उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश आणि रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष अभय सप्रे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. मुख्य सचिव राजेश कुमार तसंच गृह परिवहन, नगर विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य आणि शालेय शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत रस्ते अपघातासंबंधित सर्व विभागांनी समन्वयानं काम करण्याचे निर्देश देण्यात आले निर्देश देण्यात आले. तसंच ब्लॅक स्पॉट्स दूर करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी सूचनाही करण्यात आली. केंद्र सरकारच्या I R A D पोर्टलचा प्रभावी वापर, I T M S, A T S आणि ए डी टी टी प्रकल्पांची गतिमान अंमलबजावणी तसंच हेल्मेटचा अनिवार्य वापर या विषयांवर देखील समितीनं भर दिला. सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर बंधनकारक असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं. गडचिरोलीच्या दुर्गम भागात आरोग्य सेवेचं नवीन मॉडेल आकाराला येते. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि सर्च संस्थेच्या सहकार्यानं धानोरा तालुक्यातील सत्तरहून अधिक गावातील आदिवासी नागरिकांना थेट मोबाईल मेडिकल युनिटद्वारे मोफत आरोग्य सेवा मिळते. या अंतर्गत एकशे एक्क्याऐंशी आशा सेविकांना तज्ज्ञ प्रशिक्षण दिलं जात आहे. अधिकारीही सर्च संस्थेत प्रशिक्षण घेणार आहेत. एलन मस्क यांच्या स्टारलिंक सोबत करार करणारं महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य बनलंय. या करारानुसार दुर्गम भागात सुपरफास्ट सॅटेलाइट आधारित इंटरनेट सेवा मिळू शकेल. या करारामुळे ग्रामीण भागातील विकासाला मदत होईल आणि प्रत्येक गाव, शाळा आणि आरोग्य केंद्र डिजिटल संपर्कात येतील.
वातावरणीय बदल आणि पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मुंबई क्लायमेट वीक ही जागतिक परिषदेचं पुढच्या वर्षी आयोजन करण्यात आलं. सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या परिषदेमध्ये तीसहून अधिक देशांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. विविध शहरातील नेते, मुख्यमंत्री, नागरी समाज गट, कॉर्पोरेट्स, विद्यार्थी आणि युवांच्या मदतीनं एक व्यावहारिक हवामान कृती आराखडा या परिषदेदरम्यान तयार करण्यात येईल. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय उत्पादन अभियानाच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकार ही राज्य उत्पादन अभियान सुरू करणार आहे. तसंच राज्यात जागतिक दर्जाच्या ग्लोबल फ्रंटियर टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटची स्थापना केली जाणार आहे. या अभियानाचा उद्देश महाराष्ट्र हे उत्पादन क्षेत्रातील एक अग्रगण्य राज्य बनवणं आणि त्याला जागतिक स्तरावर स्थापित करणं हे आहे. एस एन डी टी महिला विद्यापीठामध्ये इनोव्हेशन महाकुंभ दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला शिक्षणाचं महत्त्व जाणून महिलांसाठी स्वतंत्र विद्यापीठ सुरू करणाऱ्या भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पुण्यतिथीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतातील सर्वाधिक नोंदणीकृत स्टार्टअप्स महाराष्ट्रात आहेत आणि यातील पंचेचाळीस टक्के स्टार्टअप्स महिलांच्या नेतृत्वाखाली आहेत. महाराष्ट्र हे देशाचं खरं स्टार्टअप कॅपिटल असल्याचं सांगून भारताच्या पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्याच्या उद्दिष्टामध्ये महाराष्ट्राचा आणि त्यातही महिला उद्योजकांचा मोठा वाटा असेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. MAHARASHTRA देशा या कार्यक्रमात पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.